श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गोल्डन मणी वापरून खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी मी गोल्डन तार घेतलेली आहे मंगळसूत्र बनवण्यासाठी व काळे मणी दोऱ्यामध्ये ओवून घेतलेले आहेत व हे गोल्डन मणी घेतलेले आहेत. एक मोठा गोल्डन मणी घेतलेला आहे व 8 छोटे गोल्डन मणी घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, ही तार आपण नथ बनवण्यासाठी आणतो तीच आहे. याने आपण ज्वेलरीसुद्धा बनवू शकतो. हे पहा, हे आपण गोल्डन मणी घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे असे घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने आज आपण मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी हे पहा, ही एक बोटभर एवढी लांब आपण तार कट करून घ्यायची आहे. त्या तारेला आपण एक साईडने वळवून घ्यायचे आहे. आपल्याला काळे मण्यांचे मंगळसूत्र यामध्ये गुंतवायचे आहे. यासाठी आपण एक साईडला त्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, हे असा आपण एक साईडला आकार देऊन घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला खूप छान असे मंगळसूत्र तयार करून दाखवणार आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण 4 गोल्डन मणी ओवलेले आहेत व एक मोठा गोल्डन मणी ओवला आहे. त्यानंतरनं अजून 4 गोल्डन मणी आपण इथे ओवून घेणार आहोत व दुसऱ्या साईडलासुद्धा अडकवण्यासाठी अशी कडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचीही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. काळे मणी, गोल्डन मणी असे बरेच मणी वापरून आपण खूप छान छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत. आपण रंगीत मणी वापरून सुद्धा मंगळसूत्र तयार केलेले आहेत. प्रत्येक साडीवर किंवा ड्रेसवर मॅचिंग होण्यासाठी असे मंगळसूत्रसुद्धा आपण तयार केलेले आहेत. मोती वापरून, पांढरे मणी वापरूनसुद्धा खूप छान छान असे आपण मंगळसूत्र तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण येथे पेंडेंट तयार करून घेतलेलं आहे व आपण ते काळ्या मण्यांमध्ये जो दोऱ्यामध्ये जे काळे मणी ओवून मंगळसूत्र तयार केले ते आपण त्यामध्ये गुंतवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी येथे तुम्हाला डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहे. आपण असे मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण गोल्डन तार व थोडे मणी आणले तर आपण हव्या त्या डिझाईनचे मंगळसूत्र घरच्या घरी तयार करू शकतो. आपल्याला मंगळसूत्र विकत घेण्याची गरज नाही आहे. हे पहा, या पद्धतीने मी हे मंगळसूत्र पेंडेंट तयार केलेलं आहे. आपलं संपूर्ण मंगळसूत्र तयार झालेलं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे खूप सुंदर असे मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेलं आहे. तुम्ही हेच मंगळसूत्र लॉंगसुद्धा करून वापरू शकता. मी पांढरे मणी वापरून म्हणजेच मोती वापरून खूप छान असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सोप्या पद्धतीने मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे मंगळसूत्र आज तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.